शेवंता पतिव्रताचा धर्म असताना जी बाई पतिव्रता तिचा
देवावरती सत्ता महाराज.
म्हणून तिला वाटलं जर कधी माझ्या वडील भायाचं करून कधी केलं तर माझ्या वडील भाया मरण पावणार,
मरण पावल्याशिवाय राहणार नाही.
स्वतः मी दुःख सहन करणार पण ही गोष्ट मी खरी करून दाखवणार. म्हणून बापाच्या घरी गेली, बापानं मारलं ठोकलं, शिपायाच्या हवली ती लेख केली, शिपाई घेऊन गेला जंगलाला. एकुलता एक बहिणीला भाऊ असला तो हिरामान. म्हणून इकडे कथा झाली कशी, शिपाई गेला त्या जंगलामध्ये घेऊन, शिपाई त्या बाईला मारीत असताना इकडे बहिणीला भाऊ तो हिरामान. दुपारचे वाजले 12, दुपारची सुटली शाळा.
ऐकलं फुल शेवंता, आनंदाने तू या ठिकाणी मरण्यासाठी तयार हो.
अरे दादा.
पिताजी, पिताजी.
हा.
पिताजी.
काय झालं? मी काय म्हणतो तुला?
काय?
तुझी शाळा आज लवकर सुटली का?
मी लगेच घंटीतच पळून आलो.
अरे का आला, काऊन आला, कसा आला?
काय सांगू पिताजी तुम्हाला, दुपारचे 12 वाजले माझी शाळा सुटली.
हा? दुपारचे 12 हा.
वाजले माझी शाळा सुटली. रस्त्याला येत असताना आनंदाची बातमी मिळाली मला ना.
वाटायला घेत येता तुला काय माहिती मिळाली?
माझी ती लाडकी बहीण फुलशेवंता,
म्हणजे तुझी बहीण
फुलशेवंता आली आपल्या घराला, म्हणून आलो तिच्या भेटीला.
बर मग
पुढे ताई,
तिचं नाव सुद्धा घेऊ नको, तोंडातला शब्द तोंडात ठेव बिट्या, नाही तर तुला एका बुक्कीत मारून टाकीन.
माझी ताई.
तिचं नाव सुद्धा घेऊ नको, तिनं पाप केलं.
माझ्या बहीण अशी करा जोगी नाही पिताजी.
अरे आपली पाठ आपल्याला दिसत नाही, तू म्हणतो बहीण अशी करा झाली की नाही?
नाही नाही पिताजी, माझ्या बहिणीवर माझा भरोसा महाराज.
मग ते तिच्या सासरीच्या लोकांना येड लागलं का माहेर आणून आलं?
काय सांगू पिताजी तुम्हाला, असं येड्यावानी बोलू नका ना.
हा? तुला भेटून देणार नाही.
मी गेल्याशिवाय राहणार नाही. बरं कुठे हा.
बाळ हिरामणा, अरे तुझ्या करता एवढं इस्टेट कमवून ठेवलं.
काय केलं?
अरे तू सात नवसाचा तू हिरामन माझ्या वंशाला.
एकुलता एक बाळ मी तुमच्या वंशाला.
अरे तुझ्या करता मी काय नाही केलं?
काय नाही केलं महाराज.
रात्रीचा दिवस केला.
दिवस केला लोकांचे लोकांचे
अरे रात्रीचा मी दिवस केला.
लोकांचे कापस चोरले भडव्याचा.
कशाचे कापस चोरले? मी चोरले कापस.
काय केलं म्हणतो?
अरे तुझ्या करताना एवढं मोठं वैभव करून ठेवलं. अरे हे
एक वाजला, एक. 1:45 झाले, पावणे दोन.
हे तुझ्या करताना कमवून ठेवलं.
हे सारं तो बापाचंही काही. हा?
काय म्हणला?
याला सकाळी चार बांबू ठेवणार नाही.
अरे बाप कमवून ठेवतो कोणासाठी? पोरासाठी ठेवतो. मग तुझ्या करता एवढं मोठं वैभव कमवून ठेवला आणि तू म्हणतो ते बहिणीला भेटायला चालला?
ऐकलं पिताजी.
शिपायाच्या हातामध्ये दिलं तिला, जंगलामध्ये घेऊन जा, हिला मारून टाक म्हणलं, वारात एक धड शिर वेगळा का.
ऐकलं पिताजी.
रक्ताने भरलेली समशेर मला आणून दाखिना.
ज्या रस्त्यानं माझी बहीण गेली असेल त्या रस्त्यानं मी जाणार.
हा. जाणार.
हा, हातकडी लावा तुमच्या राज वैभवला.
तुला जाऊन देणार नाही.
हातकडी लावा धन संपत्तीला. ऐकलं पिताजी?
काय म्हणला?
कसा तरी बहिणीला भाऊ असावा.
बहिणीला भाऊ असावा.
भांडी बुरकी चोळी एका रातीचा इसावा.
एका रात्रीचा इसावा.
जिकडे माझी बहीण गेली असेल तिकडे आम्ही निघून जाणार.
गेली असाल मी तुला जाऊन देणार नाही.
मी गेल्याशिवाय राहणार नाही.
गेल्याशिवाय म्हणून त्या बाळ हिराबाने हट्ट धरायला
राहणार नाही. भाऊ पळत सुटला महाराज.
भाऊ या ठिकाणी.
काय वनाला रे राया. शिपाई मारितो त्या बाईला रे राया.
ऐका फुल शेवंता,
हा दादा.
आनंदाने तू मरण्यासाठी तयार हो.
अरे दादा, मला मारू नको रे दादा.
मारू नका मग तू ये.
अरे दादा, मी तुला माझ्या घासातून घास दिला रे दादा.
हा, तुला घासातून घास काऊन दिला?
कोण दिला?
तुला घास येतच नव्हता म्हणून दिला. तू रिकामी गेला.
मला रेटत नव्हता.
अरे दादा, माझा तुझ्यामध्ये जीव होता दादा.
हा,
दादा, मी तुला लहानच मोठं केलं रे दादा.
असं
अरे तू तुम्हाला आज मारण्याला निघाला.
काय सांगू फुल शेवंता ताई तुम्हाला.
हा हा,
बाई, मी राजाचा शिपाई असताना सांगितल्या कामाचा, दिल्या भाकरीचा, तुला या ठिकाणी मरावं लागेल माझ्या हाताने.
बर, बरोबर आहे. असं ना.
पहिराडा या लागली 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 हो.
लागली हो.
बाई राजा या लागली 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 हो
वैदी वैदी.
ओ ऐका फुल शेवंता, आनंदाने दातामध्ये विडी धरावी आणि मरण्यासाठी तयार हो.
मरणारा
चल पुढे हात कर दोन्ही पण.
मान झुक्या
मान खाली कर, चल.
एक
दोन आणि एक तीन.
ए शिपाई दादा रे,
कोण म्हणावा आपल्याला
या बहिणीचा भाऊ हिरामन माझ्या मला.
हिरामण?
ऐकलं शिपाई दादा, काय सांगू दादा तुला, तुझ्या हाताने लहानचा मोठा केला मला दोन्ही बहीण भावनाला, आणि तुझ्या दादाला का मारतो माझ्या बहिणीला?
अ? हा. बरोबर आहे दादा. काय सांगू रे दादा तुला, अरे मी राजाचा शिपाई,
बर. राजाला हुकूम दिला तुला
आणि मी राजाने सांगितलं मला, आणि राजाचं ऐकायचं म्हणजे माझं ऐकावंच लागतं ना.
हा. काय सांगू दादा तुला, जाऊन सांग माझ्या बापाला,
हा? काय
दोघांच्या दोघं गेले वनवासाला, परत येणार नाही तुमच्या घराला.
असं ऐकलं दादा ना?
हो.
माझ्या रस्त्यातून बाजूला हो, मला तिला मारण्याची परवानगी आहे, मी तिला मारल्याशिवाय राहणार नाही.
जर भेटत असेल तुझ्या बायको पोराला सोडून द्यावा माझ्या बहिणीला, नाही तर तुला उचलून आपते मी.
लवकर बोलत तू पुरी भेटत नाही. बरोबर आहे दादा, बहीण ही भावाच्या काळजाचा तुकडा असते. मला पण बहीण आहे. एक काम करतो मी, मी रानडुक्कर मारतो या खंड आणि ते भरलेली शर्ट मी राग त्याची ते मार दाखवतो. काही हरकत नाही, जा तुझ्या बहिणीला घेऊन.
ए अक्का गे अक्का,
ए दादा,
तुझ्या तलवारी आलो आई बाबा सोडून गे अक्का, काही करे झाले नाही गे अक्का.
अरे दादा, अरे दादा, मरू दे दादा, मला मरू दे दादा.
नाही नाही अक्का नाही. ऐकलं अक्का, कसा तरी बहिणीला भाऊ असावा, भांडी भुरकी एका चाळीला. ऐकलं अक्का, जिथे आपले काळे पांढरे असेल तिथे आपण निघून जाणार, दोघंच्या दोघं वनवासाला निघून जाणार,
अरे दादा, असं वेड्यावाडी करू नको दादा.
परत जाणार नाही त्यांच्या घराला.
अरे दादा, आपल्या आई वडिलांची सेवा करायला कोणी नाही दादा.
हो?
जाऊ दे मरू दे.
दादा, आपल्या वडिलांनी धन संपत्ती इस्टेट कमवून ठेवली दादा.
अक्कली गावाच्या धनसंपत्तीला
अरे दादा,
तू जिकडे जाणार मी तुझ्या संग येणार. मी एक वनवासी, मी एक उदासी पाखरू. वन वन लागे फिरू, आई आता काय करू?
मी एका वनवासी, मी एका उदासी पाखरू.
ओहो, आहा,
ए वन
लागे फिरू, सांगा आई काय करू?
मेली बाप मेला, वनवास माझ्या पदरी.
आई मेली, बाप मेला, वनवास माझ्या नशिबी आला.
आई मेली, बाप मेला, वनवास आपल्या पदरी आला.
आई मेली, बाप मेला, वनवास माझ्या नशिबी आला.
आई ग मी लेकरू,
सांगा आई काय करू?
मी एका उदासी पाखरू. लागे फिरू, सांगा ना काय करू?
ओ, मी एका उदासी पाखरू, वनवन लागे फिरू, सांगा आई काय करू?
आहा.
ओ.
चोरी मारी, वनवास माझ्या पदरी.
नाही केली चोरी मारी, वनवास आला माझ्या या पदरी.
नाही केली चोरी मारी, वनवास आला आपल्या पदरी.
नाही केली चोरी.